डेअरिंग त्याची तो बहादर, अख्ख्या राज्यात ओळख त्याची आडम मास्तर. खांद्यावर घेऊन लाल बावटा पार करतो संघर्षाच्या लाटा. थकत नाही, दमत नाही, चालत जातो खडतर वाटा. उरी बाळगुनी मोठ संकल्प करून दावलं महागृह प्रकल्प. कष्टकऱ्यांना दिलं हक्काचं घर, आले जरी कितीही आक्षेपर. फुल डेअरिंग त्याची तो बहादर, अख्ख्या राज्यात ओळख त्याची आडम मास्तर. कामात येऊ द्या किती बी नकार, तरी बॉस करून धावतो चमत्कार. त्याच्या कामात हाई लई दम, म्हणून करतो साहेब उठून नमस्कार. त्याचं मन धुतल्या तांदळासारखं निर्मळ, दिनदुबळ्यांसाठी त्याची तळमळ. त्याची वाणी राज्यात एक नंबर, जसा पाण्याचा झरा खळखळ. फुल डेअरिंग त्याची तो बहादर, अख्ख्या राज्यात ओळख त्याची आडम मास्तर. ईव्हीएम मशीनवर एक नंबर, नाव झळकलं आडम मास्तर. समोरच दिसल विळा हातोडा तारा, दाबा बटन अन करा मास्तरांना आमदार.